शिक्षण मंत्री दादा भुसे हे सध्या राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचले आहेत. हिंदी सक्तीबाबत राज ठाकरे यांच्याशी ते चर्चा करणार आहेत. पहिल्यापासूनच खरं तर हिंदी सक्तीला राज ठाकरे यांनी कडाडून विरोध केलेला आहे. त्या संदर्भात नेमकी काय चर्चा केली जाते या भेटीदरम्यान हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांची राज ठाकरे यांची ही भेट आणि हिंदी सक्तीबाबत राज ठाकरे यांच्याशी ते चर्चा सुद्धा करणार आहेत. तर पहिलीपासूनच हिंदी सक्तीला जोरदार विरोध होताना बघायला मिळतोय. त्या संदर्भात नेमकी काय चर्चा केली जाते हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. दुसऱ्या ठिकाणी आपण बघू शकतो अगदी थोड्याच वेळात उद्धव ठाकरे यांची सुद्धा पत्रकार परिषद पार पडणाऱ्या हिंदी सक्तीच्या विषयावर ठाकरे नेमकी काय भूमिका मांडतात हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. हिंदी सक्ती विरोधात समन्वय समिती प्रतिनिधींशी ती चर्चा करतील आणि त्यानंतर या पत्रकार परिषदेतून आपली काय भूमिका मांडतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
त्यांच्याशी संवाद साधू. त्यांचे पण काही मुद्दे असतील, त्या मुद्द्यांवर शासनाची काय बाजू ती त्यांच्यासमोर ठेवू.
तो वरती कर ना भाऊ, तुझ्या हात, हे तुझ्या हात वरती कर ना.
मला विश्वास आहे की चर्चा सकारात्मक होईल.
थोडे लेफ्टला चला ना सिद्धू सर, थोडे लेफ्टला.
त्यांच्या पण काही सूचना असतील, निश्चितपणे चांगल्या बाजू.
तर सध्या आपण या दोन महत्त्वाच्या घडामोडी बघतोय. एका ठिकाणी दादा भुसे राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. सुरुवातीपासूनच राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीला विरोध केला असं बघायला मिळतोय. त्या संदर्भात नेमकी काय चर्चा केली जाते हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सर्व घडामोडींविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, आपण बघतोय दोन महत्त्वाच्या घडामोडी. एका ठिकाणी दादा भुसे हे राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. काय नेमकी भूमिका ते मांडतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दुसऱ्या ठिकाणी खरं तर समन्वय समिती जी हिंदी सक्ती विरोधात लढते त्या संदर्भात उद्धव ठाकरे चर्चा करणार आहेत आणि पत्रकार परिषदेतून आपली भूमिका मांडणार आहेत. सविस्तर.
खरं तर आपण बघतो तर एकंदर बघितलं गेलं तर दादा भुसे आत्ताच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरी पोहोचले आहेत. गेल्या पंधरा ते वीस मिनिटापासून ही भेट आता सुरू आहे, ही चर्चा सुरू होताना दिसत आहे. दादा भुसे यांनी जातानाच सांगितलं की माझे काही जे मुद्दे आहेत ते मला खऱ्या अर्थानं मनसे अध्यक्षांना समजवायचे आहेत. ते खरं तर तीन भाषिक सूत्र आहे किंवा राज ठाकरे म्हणतात की मी हिंदी सक्ती होऊ देणार नाही हे ठामपणे सांगितल्यानंतर आज त्या गोष्टीचा काय तोडगा निघतो त्याकडे गौरी सगळ्यांचं लक्ष असेल. आता दादा भुसे यांच्या भेटीनंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि दादा भुसे काय वक्तव्य करतात त्याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर दुसरीकडे आपण बघू शकतो तर मातोश्रीवर उद्धव ठाकरे आणि समन्वय समितीची खरं तर भेट होणार आहे. या भेटीनंतर खरं तर आपण बघतो तर मेळाव्यात सुद्धा उद्धव ठाकरे यांनी ठाम सांगितलं की तुम्ही हिंदी सक्ती करूनच दाखवा. हा जो दावा केल्यानंतर आता दोन ठाकरे बंधू एक एकंदर आपण बघू शकतो तर एकाच मुद्द्यावर आल्यानंतर खऱ्या अर्थानं आता काय मुद्द्यावर पत्रकार परिषद उद्धव ठाकरे घेतात आणि त्याच्यात काय मुद्दा सादर करतात त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. मात्र आपण बघू शकतो तर हिंदी सक्ती आता पहिलीपासून केली जाईल का, कारण एकीकडे आपण बघू शकतो तर पुस्तकं पण प्रिंट झाले आहेत, ते पुस्तकं अजून बाहेर आले नाहीत. जर हिंदी सक्ती करायची असेल तर आता जूनचा महिना उलटला आहे, आता जुलैला करावे लागेल, त्याच्यानंतर खरं तर ऑगस्ट येईल, मुलांचा पूर्ण महिनाभर जो कंटेंट होता तो महिनाभरचा खरं तर अभ्यास राहील. त्यामुळे आता करणार की नाही करणार आणि जर नाही केलं तर मग तोडगा मंत्री दादा भुसे काय काढतील त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागेल. गौरी.
नक्कीच नक्कीच श्रेयस, या दोन्ही घडामोडींमध्ये नेमकं काय घडतं, काय भूमिका दोन्ही ठाकरे बंधू घेतात हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.